The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी, सहकार व सामाजिक न्याय राज्यमंत्री व पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार मान्य डॉ.विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खंडोबाचीवाडी ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सौ अश्विनी आशिष मदने, खंडोबाचीवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.